स्वयं तथाविधो भूत्वा स्थातव्यं यत्र कुत्रचित् कीटभ्रमरवत् तत्र ध्यानं भवति तादृशम्. याप्रमाणेच ब्रह्म होऊन म्हणजे ब्रह्मरूप होऊन जगात कोठेही राहावे. भुंग्याच्या चिंतनाने जसे कीटकही त्याचे रूप धारण करतो, म्हणजेच सतत भ्रमराचे ध्यान लागल्यामुळे कीटकाचे ज्याप्रमाणे भ्रमरात रूपांतर होते, तद्वतच ब्रह्मज्ञानही तद्रूप करणारे असते. म्हणजेच ब्रह्माचे ध्यान करून जीवात्माही ब्रह्मरूप बनतो, म्हणजेच बनू शकतो.